KOP माझा, माझं गाव माझी बातमी.
नमस्कार. कोल्हापूर माझा अर्थात KOP माझा न्यूज मराठी चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. विविध विषयांवरती आपण मान्यवरांना बोलवून आपल्या स्टुडिओमध्ये त्या विषयावरती सखोल चर्चा करत असतो. 29 ऑगस्ट पासून पुन्हा एकदा राज्य सरकारी, निमसरकारी आणि शिक्षक कर्मचारी यांच्या वतीने शासनाला संपाचा इशारा देण्यात आलेला आहे. यापूर्वीही आपण संप केला होता 7 दिवसांचा, त्यानंतर 1 दिवसाचाही संप केला होता. या संपाचं फलित काय आणि पुन्हा संप करण्याची गरज काय, या विषयावरती आज आपण भेटणार आहोत आणि बोलणार आहोत ते अनिल लवेकर यांच्याशी. सार्वजनिक बांधकाम या विभागात काम केलेले आणि गेले 30 ते 35 वर्ष या चळवळीमध्ये कार्यरत असलेले आणि र. ग. कर्णिक यांचे एक सच्चा पाईक ज्यांना आपण म्हटलं पाहिजे, ते कर्णिक साहेब या ठिकाणी आपल्या सोबत आहेत आणि आपण त्यांच्याशी या संदर्भात आज सविस्तर अशी चर्चा करणार आहोत. सर, आपल्या स्टुडिओमध्ये सहर्ष स्वागत. सर, सध्या सगळीकडे पोस्ट व्हायरल होत आहेत की 29 तारखेपासून पुन्हा एकदा आपण संपावर जाण्याचा इशारा सरकारला दिलेला आहे. त्यानिमित्तानं आपण कर्मचाऱ्यांना काय सांगाल?
आपल्याला माहीत आहे की जुन्या पेन्शनची मागणी गेल्या अनेक वर्षाची. त्या पेन्शनच्या मागणीकडं लक्ष वेधायसाठी आपण 2023मध्ये 7 दिवसाचा संप केला, 14 मार्च ते 20 मार्च. त्या संपादरम्यान माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आपल्या समन्वय समितीशी चर्चा केली आणि सांगितलं की जुन्या पेन्शन योजनेप्रमाणे दुसरी नवीन पेन्शन योजना कुठलीही देता येऊ शकेल की जेणेकरून शिक्षक आणि कर्मचाऱ्यांचा त्यामध्ये फायदा असेल. तर याचा अभ्यास करण्यासाठी एक अभ्यास समिती आम्ही नेमतो, 3 महिन्यात त्यांचा अहवाल घेतो. आपणही म्हटलं की सकारात्मक भूमिका आहे, ठीक आहे. मग समन्वय समितीने असा विचार केला की सकारात्मक भूमिका आहे तर आपण थोडी वाट बघू, म्हणून तो संप 7व्या दिवशी संध्याकाळी संस्थगित केली. त्यानंतर समिती नेमली, 3 महिन्यानंतर परत मुदतवाढ दिली 3 महिन्याची, 6 महिने झाले तरी समितीचा अहवाल आला नाही. म्हटल्यानंतर शासनाला आठवण करून द्यायसाठी 14 डिसेंबर 2023ला आपण एक दिवसाचा संप पुकारला, म्हणजे बेमुदतच होता तो. पण पहिल्याच दिवशी परत मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की मी विधानसभेमध्ये जाहीर करतो की जुन्या पेन्शन योजनेसारखीच पण नवीन सुधारित पेन्शन योजना ज्याच्यामुळं शासकीय कर्मचारी, निमशासकीय कर्मी, शिक्षकांचा आर्थिक फायदा होऊ शकेल.
मग आपण म्हटलं ठीक आहे, विधानसभेत जर जाहीर केलं तर त्यांना ते बंधनकारक असते असं समन्वय समितीचा समज झाला आणि तो खरा आहे. त्याप्रमाणे मुख्यमंत्री महोदयांनी विधानसभेत जाहीर केलं की जुन्या पेन्शनप्रमाणेच नवीन सुधारित पेन्शन योजना आम्ही राज्य शासकीय कर्मचारी शिक्षकांना जाहीर करतो. त्यामुळे आपण त्या दिवशी संध्याकाळी तो संप संस्थगित केला. त्यानंतर एक GR निघाला की 2005 पूर्वी जे कर्मचारी म्हणजे जाहिरात निघाली, कर्मचाऱ्यांचा इंटरव्ह्यू झाला, पण ते 1 नोव्हेंबर 2005 नंतर जे हजर झाले तर त्यांना जुनी पेन्शन योजना लागू केल्याचा GR काढला.
सर्व्हिसमध्ये हजर झाले नाही सर, कसं झालं, तो जो 7 दिवसाचा झाला संप, भावना लोकांच्या अतिशय तीव्र होत्या आणि पूर्ण ताकदीने सगळे कर्मचारी त्याच्यामध्ये उतरलेले होते.
होय,
पण लोकांच्या मध्ये एक असा त्या ठिकाणी भ्रमनिरास झाल्यासारखं झालं की बाबा अचानक तो 7 दिवसानंतर आपण मागे घेतला, त्यामुळे जरा थोडंसं रोषाला आपल्याला सामोरं जावं लागलं असं एकंदरीत आहे.
बरोबर बरोबर, अगदी बरोबर आहे तुमचं म्हणणं. कारण जाहीर केल्यानंतर संप संस्थगित करायची गडबड करणं काही बरोबर नव्हतं.
बरोबर
1-2 दिवस उशिरा जाहीर केला असता आपण मुख्यमंत्र्यांना समन्वय समितीने सांगितलं असतं आम्ही सगळ्या जिल्ह्यांची मतं घेतो आणि मग निर्णय घेतो. पण पूर्वी कर्णिक साहेब असताना तशी पद्धत होती. पण हे घाई गडबडीने त्याच दिवशी निर्णय घेतल्यामुळं लोकांच्या मनात अनेक शंका कुशंका निर्माण झाल्या आणि मग राज्य नेतृत्वावर टीकेची झोड उठली गेली.
बरोबर.
पण मी सांगू इच्छितोय की त्या समन्वय समितीच्या जेवढ्या घटक संघटना होत्या त्या सर्व संघटना, नंतर 19 जणांची सुकाणू समिती होती, ह्या सर्वांच्या बरोबर मुख्यमंत्र्यांची चर्चा झाली. त्यानंतर मग ऑनलाईन मिटिंग झाली. ऑनलाईन मिटिंगमध्ये सुद्धा सगळी गप्पा होते, कुणी बाबा आम्हाला संप स्थगित करायला विरोध आहे वगैरे अशी कुठलीच भूमिका मांडली नाही. पण महाराष्ट्रात कोल्हापुरात मी स्वतः भूमिका मांडली, हे संप संस्थगित करणं माझा विरोध आहे आणि जरी घ्यायचं असेल तर समन्वय समितीने राजीनामे द्यावे.
बरोबर बरोबर
कारण वातावरण एवढं चांगलं झालं होतं, शिक्षक कर्मचाऱ्यांनी स्वयंस्फूर्तीने त्यामध्ये भाग घेतला होता. न होतो असं म्हणजे 54 दिवसाच्या संपानंतर 77 78 नंतर पहिल्यांदा असा मोठा संप झाला होता. आणि कदाचित तो संप एक 4-8 दिवस चालला असता तर आपल्या पाहिजे त्या मागण्या म्हणजे जुन्या पेन्शन संदर्भात ते मिळू शकले असता, अशी सगळ्यांचीच भावना ती माझी स्वतःची होती.
मान्य करता
पण त्यांनी गडबड केल्यामुळं त्यांची ती पद्धत चुकीची झाली आणि त्यामुळे त्यांना टीकेला सामोरं जावं लागलं. पण ह्यासाठी संप मागे घेतला. नुसतेच काय राज्य निमंत्रक जबाबदार नाही, तर त्या समन्वय समितीमध्ये ज्या ज्या संघटनांचे नेते मंडळी होते राज्यस्तरावरती ते सगळे जबाबदार आहेत. कारण त्यांनी जर सांगितलं असतं,
ह्यातनं आपल्याला सर काही आपल्या पदरात पडलं का?
हो पडला, नक्की पडला. NPS धारकांना फॅमिली पेन्शन नव्हती, म्हणजे त्यांच्या पश्चात एखाद्याचा मयत झाला तर पूर्वी 10 लाख रुपयाची तरतूद असायची, हां सानुग्रह म्हणून, ते रद्द करून NPS धारकांच्या कुटुंबियांना फॅमिली पेन्शन लागू झाली.
सानुग्रह अनुदान मिळायचं,
म्हणजे हे त्या संपातूनच मिळवलं आपण, हां चांगला आउटपुट.
म्हणजे त्यातला चांगला आउटपुट.
दुसरी ग्रॅच्युइटी NPSना मिळत नव्हती, ग्रॅच्युइटीचा निर्णय झाला, तोही चांगला झाला. त्या संपात आपण अशी मागणी केली होती की सातव्या वेतन आयोगाचा थकलेला हप्ता, थकलेला महागाई भत्ता फरकासह मिळाला पाहिजे. त्या दोन्ही मागण्या मान्य झाल्या. म्हणजे काहीच मागण्या मान्य झाल्या असं काही नाही, पण मिळवलं भरपूर. पण आपली जिव्हाळ्याची मागणी म्हणजे जुनी पेन्शन, तर त्यासाठी त्यांना आपण मुदत दिली. परत एक दिवसाचा संप केला. मग त्यावेळी डिक्लेअर केलं त्यांनी विधानसभेमध्ये. मग आपल्याला वाटतं की 2 महिन्यात ते जाहीर करतील, GR येईल. तसं झालं नाही. दरम्यान लोकसभेची आचारसंहिता लागली. आपण समजून घेतलं की आचारसंहितेमध्ये कदाचित अडचण असेल. ॲक्च्युली अडचण असायचं काय कारण नाही, कारण आचारसंहितेमध्ये इतर GR निघालेले आहेत, तरी रुटीन मॅटर आहे, पण नाही निघाला. परत आपण असंही ठरवलं, आम्ही आग्रह केला होता घ्या ताबडतोबीने आंदोलन, पण लोकसभा झाली, आचारसंहिता संपली, तरी यांचं बोलणं काही नाही. आपल्याला 2023मध्ये मुख्यमंत्री आपल्याशी बोलत होते, पण 2024मध्ये मुख्यमंत्री बोलायला तयार नाहीत, अजितदादा बोलत होते. म्हणजे त्यांच्या त्यांच्यात मी मारल्यासारखं करतो, तू रडल्यासारखं कर, अशी भावना. आणि समन्वय समितीमध्ये कशी दृष्टीने आपण प्रयत्न करूया असा कुटील डाव त्यांचा होता. कर्मचाऱ्यांच्या लक्षात आलं, पण दुर्दैव समन्वय समितीच्या राज्य नेतृत्वाच्या लक्षात आलं नाही. कारण नोव्हेंबर 10, 2005 पूर्वी जाहिरात निघून 2005 नंतर हजर झालेल्यांच्यासाठी जुनी पेन्शन लागू केल्याचा शासन निर्णय काढला आणि नंतर त्यांनी त्याचं क्लॅरिफिकेशन दिलं की तो फक्त शासकीय कर्मचाऱ्यांच्यासाठी. म्हणजे समन्वय समितीमध्ये फूट पडायचाच राव, फूट पडायचा
कर्मचाऱ्यांच्या मध्ये फूट पडण्याचा प्रयत्न झाला.
30,000 शासकीय कर्मचाऱ्यांना लाभ मिळाला त्याचा महाराष्ट्रात. पण जिल्हा परिषदेमध्ये शिक्षक किंवा विज्ञान अनुदानित संस्था ज्या आहेत तिथले कर्मचारी, शिक्षक, नगरपालिकेचे, त्यांना त्याचा लाभच नाही.
नगरपालिकेत.
त्यामुळे ते समन्वय समितीवर चिडणं स्वाभाविक आहे. मी आपल्याला आणखीन एक गोष्ट सांगू इच्छितो की समन्वय समितीची स्थापना 77-78मध्ये झाली पहिल्यांदा, आणीबाणी भारतात जाहीर झाली होती. त्यानंतर राज्य नेतृत्वाला वाटलं की ह्याच्या पुढे नुसतं शासकीय कर्मचाऱ्यांनी संप करून चालणार नाही, तो टिकणार नाही. आणि त्याची व्याप्ती वाढवायसाठी प्राथमिक माध्यमिक शिक्षकांना बरोबर घेऊन आपण समन्वय समिती स्थापन करू. त्याच वेळी असं ठरलं की समन्वय समितीचा निमंत्रक हा राज्य शासकीय कर्मचारी मध्यवर्ती संघटनेचा जो सरचिटणीस असेल, पदसिद्ध सरचिटणीस तो असेल. त्याप्रमाणे 2019 पर्यंत रग कर्णिक त्याचे निमंत्रक होते आणि 19 नंतर आत्ताचे विद्यमान काटकर ते निमंत्रक आहेत.
विश्वास.
तर 2019 77-78मध्ये 54 दिवसाचा आपला संप झाला.
त्या संपामध्ये तडजोड करा म्हणून पंतप्रधानांच्यापासून राष्ट्रपतीपासून सगळ्यांची आपल्या समन्वय समितीला मुख्यत्वे कर्णिक साहेबांना विनंती केली गेली. कारण भारतामध्ये एका राज्यामध्ये 54 दिवसाचा संप चालतोय म्हणजे ती नामुष्कीची गोष्ट होती.
बरोबर.
मग सरकारने परत डाव टाकला, आम्ही मध्यवर्ती संघटनेवर चर्चा करतो. कर्णिक साहेबांनी सांगितलं समन्वय समितीचा संप आहे, समन्वय समितीबरोबर चर्चा पाहिजे, आणि त्यांना नाही केली तरी चालेल, आम्ही संप चालू ठेवू.
बरोबर.
आणि मग राजकारणामध्ये आपल्याला भाग घेता येत नाही, पण राज्यकर्ते जर आपल्याशी राजकारण खेळत असतील तर आपणही राजकारण खेळलं पाहिजे, ही कर्णिक साहेबांची भावना.
बरोबर.
त्यांनी त्याप्रमाणे काही गोष्टीत राजकारण खेळलं. कुठलीही मागणी नसताना तो बेमुदत संप 54 दिवसाचा बिनशर्त मागे घेतला. आझाद मैदानावर घोषणा झाली, कर्णिक साहेबांच्यावर चप्पल फेकल्या गेल्या, अंडी फेकली गेली, निषेध करण्यात आला. पण ताबडतोबीने ज्या इलेक्शन झाल्या त्या इलेक्शनमध्ये सत्तारूढ पॅनलचा संपूर्णपणे सत्तारूढ पक्षाचा पराभव झाला. दुसरा पक्ष सत्तेत आला आणि आपल्या सगळ्या मागण्या मान्य झाल्या. महागाई भत्ता
म्हणजे कर्मचाऱ्यांनी आपली तिथं ताकद निवडणुकीच्या माध्यमातून दाखवली.
दाखवली, निवडणुकीच्या माध्यमातून दाखवली. त्यामुळे सगळ्या मागण्या मान्य झाल्या. 54 दिवसापैकी एकही दिवसाचा पगार कट झाला नाही कर्मचाऱ्यांचा. तेव्हापासून आपण महागाई भत्ता घेतोय, केंद्राप्रमाणे वेतन आयोग घेतोय, ही तिची फलश्रुती. पण काय, समन्वय समिती टिकली पाहिजे तरी होऊ शकणार.
बरोबर.
त्यानंतर कोल्हापुरात एक घटना घडली, B2चा दर्जा काढून घेतला, म्हणजे आपला घरभाडे भत्ता निम्म्यावर आला.
हम्म. बरोबर.
कोल्हापूरमध्ये आम्ही समन्वय समितीच्या माध्यमातून आंदोलन उभं केलं, तिथे जोरात चाललं. शासनाला विचार करावा लागला आणि B2चा दर्जा आपण कायम ठेवायला लागला. आणि त्यामुळे आपण आता जो घरवाटे भत्ता 10% त्यापेक्षा जास्त मिळतोय ते त्या समन्वय समितीच्या आंदोलनाला दिलं आहे.
बरोबर.
त्यामुळे ह्या संपात सुद्धा रागरोग असणं स्वाभाविक आहे, ज्यांना मिळालं नाही त्यांना राग असणं स्वाभाविक आहे. पण जर वेगवेगळे आंदोलन केले तर कुणालाच त्याचा फायदा होणार नाही, उलट नुकसानच होईल. त्यामुळं आपापल्या संघटनांचं अस्तित्व अबाधित ठेवून, आता जुन्या पेन्शनसाठी आणि 4-5 संघटना म्हणतात, परवा 9 तारखेला आंदोलन केले तेव्हा सुद्धा आम्ही जिल्हा परिषद संघटनेला त्यांचं आंदोलन सुरू होतं, आम्ही पाठिंबा दिला त्यांना.
बरोबर. आता 17 तारखेला सुद्धा एक मोर्चा निघतोय.
होय, 17 तारखेला पण आमचा पाठिंबा आहे त्याला. म्हणजे कोल्हापूरच्या स्तरावर मी मध्यवर्तीचा राज्य संघटक असून मी पाठिंबा देतो का, त्या सगळ्यांचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे जुनी पेन्शन.
अगदी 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 अगदी.
त्यामुळे सगळ्या संघटनांनी आपापलं संघटनेचं अस्तित्व अबाधित ठेवून एकत्र लढा दिला तरच काहीतरी शक्यता आहे.
आता येत्या 29 तारखेची आपली प्रमुख मागणी ही जुनी पेन्शनच आहे.
हो, जुनी पेन्शन. तर आपली आंदोलनं झाली क्रांती देणार सर्व दूर झाले, पण त्यावेळेस सुद्धा समन्वय समिती म्हणून आंदोलन झाले नाही, प्रत्येकाने वेगवेगळे आंदोलन केले, ते एकत्र होणं आवश्यक होतं.
हम्म. वेगळं वेगळं आहे.
पण ही जबाबदारी राज्य समन्वय समितीच्या नेत्यांची, त्यांनी जिल्हा जिल्हाभर फिरणं आवश्यक होतं.
बरोबर.
संप मागे त्यानंतर कुठल्या परिस्थितीत आम्ही संप मागे घेतला हे सांगणं आवश्यक होतं. लोकांनी विश्वास ठेवला असता की फिरलेच त्यांनी मुंबई सोडून कुठं.
बरोबर.
त्यामुळे मग काल परत समन्वय समितीची मिटिंग झाली मुंबईला.
हा.
ते संघटनांची मिटिंग झाली. एक दोन दिवसातच मिटिंग, ही घाई गडबडीत मिटिंग म्हणजे त्यांना पोच नाही असा माझा आरोप आहे त्यांच्यावर. असं काही गडबडीत होत नाही. कर्णिक साहेब असताना 6-6 महिने आधी तयारी व्हायची. की आता 15 दिवसावर आली आणि 15 दिवसाची तुम्ही म्हणजे 16 तारखेला मला नोटीस द्यायला लागेल बेमुदत संपाची. तयारी कुठं आहे काय कसलाच विचार केलेला नाही. त्यामुळं त्यांनी अजूनही राज्य नेतृत्वाने जिल्ह्या जिल्ह्यात फिरावं ताबडतोबीने. त्यावेळी काय घडलं, नेमकं काय झालं, लोकांना समजावून सांगावं, तरच हा संप यशस्वी होईल. सगळ्या संघटनांनी एकत्रितपणे संप केला तर यशस्वी होईल आणि तरच जुन्या पेन्शन संदर्भातला आपल्याला अपेक्षित जे काही निर्णय आहे तो मिळू शकेल.
निर्णय. 29 तारखेचा जो संप होतोय त्या निमित्तानं आपल्याला वरच्या समन्वय समितीच्या माध्यमातून आदेश मिळतात की बाबा आपण 29ला पुन्हा एकदा संपावर जातोय. आता जी त्या संपात 7 दिवसाच्या जे काय घडलं ते तुम्ही सविस्तरपणे आज सांगितलं, त्याबद्दल पुन्हा एकदा तुमचे मनपूर्वक आभार. की लोकांच्या मध्ये मध्ये थोडीशी एक ती भावना होती की त्यावेळी संप मागच घेतला नको पाहिजे होता, पण आता पुन्हा एकदा आपण संपाला सामोरं जातोय, तर लोकांना तुम्ही काय आवाहन करू इच्छिता?
मी असं सांगेन लोकांना, समन्वय समितीमध्ये कोल्हापूर जिल्ह्याच्या भावना मी त्यांना कळवल्या की मागच्या संपापासून प्राथमिक शिक्षक समिती दुरावली होती, कारण त्यांच्या राज्याच्या नेतृत्वाला त्यांनी बोलवलंच नाही. जे राज्य नेतृत्व गेले 40 वर्ष आमच्या बरोबर होते, ती सुद्धा त्यांच्याशी पहिल्या चर्चा झाली. जिल्हा परिषदेच्या ज्या दोन संघटना आहेत त्या दोन्ही संघटनांची चर्चा करा, कारण आज जिल्हा परिषद आपल्यावर यायला तयार नाही आहे. जुनी पेन्शन हक्क संघटना काही असू दे, त्यांच्याशी चर्चा करा, समजून सांगा आणि तरच हा संप यशस्वी होईल. मी या जुन्या पेन्शन NPS धारक कार्यरत कर्मचाऱ्यांना सांगेन किंवा जुन्या कर्मचाऱ्यांना सांगेन की तुमचे जे जे नेते मंडळी समन्वय समितीमध्ये राज्याच्या, त्यांना तुम्ही ताबडतोब त्यांच्या कानावर घाला, फोन करा. आता जर संप झाला तर आम्हा सगळ्या जिल्ह्यांना विचारल्याशिवाय संप मागे घेतला जाणार नाही, संप काळातला पगार कापला जाणार नाही याची हमी सरकारकडनं तुम्ही घेतली पाहिजे, तरच तुम्ही संप मागे घ्यायचा, अन्यथा महाराष्ट्रात संप यशस्वी होणार नाही.
कापला जाणार.
त्यामुळे सगळ्याच कर्मचारी शिक्षकांना माझी विनंती आहे की त्यांनी त्यांचे जे राज्य नेतृत्व समन्वय समितीमध्ये आहे तर त्या समन्वय समितीच्या राज्य नेतृत्वावर दबाव आणावा की ह्या अटी पहिला तुम्ही जाहीर करा लेखी स्वरूपात. सर्व जिल्ह्यांची मतं घेतल्याशिवाय, सर्व संवर्गांची मतं घेतल्याशिवाय संप मागे घेतला जाणार नाही. संप काळातला पगार आम्ही कापून दिला जाणार नाही. संपात ज्यांनी भाग घेतला आहे त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची कार्यवाही होऊ देणार नाही, हे लेखी स्वरूपात आम्हाला द्या, असं आव्हान तुम्ही राज्य नेतृत्वाला प्रत्येक संघटनांनी करावं, नंतर हा संप यशस्वी होईल आणि तो यशस्वी होणार आणि समन्वय समिती अबाधित राहणार हे शिक्षक कर्मचाऱ्यांच्या हिताचं आहे. त्यामुळे ही समन्वय समिती अबाधित ठेवावी अशी मी आव्हान.
29 तारखेचा होणारा संप हा आपण सर्वच कर्मचाऱ्यांनी एकत्रितपणे एकमूठ आपली कायम ठेवून लढला पाहिजे. आणि ज्या आपल्या मनात आज शंका आहेत की कोणत्याही प्रकारची पगाराची कपात असू दे किंवा अन्य कारवाईला आपल्याला सामोरं जावं लागू नये, अशा पद्धतीच्या अनेक भावना या ठिकाणी आज लवेकर सरांनी आपल्यासमोर व्यक्त केल्या. आणि 29 तारखेचा जो संप होणार आहे त्या संदर्भात आपल्या सगळ्यांना जे आवाहन केलं त्याबद्दल मी सरांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आज वेळात वेळ काढून सर आपल्या स्टुडिओमध्ये आले त्याबद्दलही मी सरांना धन्यवाद देतो. सर धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.